नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अ, विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे मापन वस्तुमान भाग चार. तर चला मग मित्रांनो, या ठिकाणी आपण आता, अ, एक उदाहरण अशा प्रकारे पाहूया की जे आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हां, तर प्रश्न पहा बरं काय आहे, तर जानेवारी महिन्यासाठी एकशे सत्तेचाळीस किलोग्राम तांदूळ प्राप्त झाला. दररोज शंभर ग्रॅमप्रमाणे अडतीस विद्यार्थ्यांसाठी चोवीस दिवस तांदूळ वापरला, तर महिना अखेर किती तांदूळ शिल्लक राहिला? तर मित्रांनो, यामध्ये बघा, गुणाकार वजाबाकी अशा प्रकारच्या ज्या क्रिया आहेत या, अ, दोन्ही क्रिया याच्यामध्ये आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. पहिल्यांदा काय करून घ्यावं लागेल, तर पहिल्यांदा आपल्याला प्राप्त झालेला तांदूळ हा बाजूला ठेवूया आधी, तो एकशे सत्तेचाळीस किलोग्राम झालेला आहे. याच्यातून प्रत्येक विद्यार्थ्याला दिवसाला शंभर ग्राम याप्रमाणे अडतीस विद्यार्थी आहेत, म्हणजेच या शंभर आणि अडतीस, त्याच्यानंतर पुढे तो चोवीस दिवसासाठी वापरायचा आहे. हम्म, आणि मग याच्यातून जे काही वापरून झालेलं आहे, जे आलेली व्हॅल्यू आहे त्याच्यातून ती आपल्याला काय करायची आहे, एकशे सत्तेचाळीस मधून वजा करायची आहे. ठीक आहे, तर आता इकडे बघा, तर याचं उत्तर आपल्याला किती येईल, तर सोपं आहे, अडतीस एके अडतीस आणि पुढे दोन शून्य. हे अशा प्रकारचं उदाहरण जेव्हा येतं तेव्हा आपण जेवढे शून्य आहेत ते पुढे लिहायचे आणि पुढच्या, अं, संख्येला गुणायचे आहे. म्हणजे हे इथं आलं. आता हे आपल्याला त्याचा गुणाकार चोवीस सोबत करायचा आहे. ठीक आहे, तर ते करूया. तर किती येतं बघूया. आपण आपल्या पद्धतीने करा किंवा तुम्हाला जशी पद्धत तुमची वाटेल त्याही पद्धतीने गुणाकार करा. तर चारने आपण ज्यावेळेस या संख्येला गुणतो तेव्हा त्याचं उत्तर येतं, पहा बरं, हम्म? हे अशा प्रकारे उत्तर येतं चारने गुणल्यावर. त्यानंतर आपल्याला या दोनने गुणायचा आहे, इथे दशकाचा शून्य द्या आणि दोनने गुणून घ्या, बघा किती येतंय, तर सात हजार सहाशे एवढं त्याचं उत्तर येतं. त्याची बेरीज करा. बेरीज केल्यानंतर शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, दोन, पंधरा आणि सहा, पाच आणि सहा, सॉरी अकरा, हातच्याला एक, सात आणि आठ, एक आणि नऊ, एक्क्याण्णव, सॉरी एक्क्याण्णव दोनशे अशा प्रकारे उत्तर येतं. आता एक्क्याण्णव दोनशे हे ग्रॅममध्ये आहे, त्यामुळे एक्क्याण्णव किलो दोनशे असं त्याचं रूपांतर हे दशांश अपूर्णांकामध्ये होतं, एक्क्याण्णव किलो दोनशे. आता एक्क्याण्णव किलो दोनशे हे चोवीस दिवसासाठी अठ्ठावीस विद्यार्थ्यांसाठी शंभर ग्राम प्रत्येक विद्यार्थ्याप्रमाणे हे वापरलेले तांदूळ आहेत, म्हणजे संपलेले आहेत उदाहरणार्थ या एकंदर. तर आता प्राप्त झालेले एकशे सत्तेचाळीस आहेत, बरोबर आहे. मग आता एकशे सत्तेचाळीस दशांश चिन्ह आणि पुढे तीन शून्य, कारण इथे ग्रॅममध्ये पुढे दिलेलं आहे, वजा आपल्याला एक्क्याण्णव दशांश चिन्ह दोनशे. ओके, हे अशा प्रकारे आपल्याला काय करायचे आता यांची वजाबाकी करायची. आता वजाबाकी केल्यानंतर आपल्याला किती शिल्लक राहतं, आपण वहीत देखील सोडवा, व्हिडिओ चालू अस आहे त्याबरोबर. आता शून्यामधून शून्य गेला शून्य, या शून्यातून शून्य गेला शून्य. आता इथे शून्य आहे, आपण इकडून उसना घेतला, इथे झाली सहा, इथे झाली दहा. ठीक आहे, दहातून दोन गेले, राहिले आठ, सहातून एक गेला, हम्म राहिला पाच, चारातून नऊ जात नाहीत. मग आता काय केलं, या एक कडून उसना घेतला, चौदा झाले, चौदातून नऊ गेले, राहिले पाच, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह. म्हणजे आता किती राहिले बघा, तर एक पंचावन्न दशांश चिन्ह आठशे, हम्म म्हणजे पंचावन्न किलो आठशे ग्रॅम. तर या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचं जे उत्तर आहे ते या प्रश्नाचं मित्रांनो बरोबर आहे. म्हणजेच तीनचं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे. तर हे उत्तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण काढलेलं आहे. बघा, जम्बलिंग करायचं नाही आहे आपल्याला. एकशे सत्तेचाळीस किलो प्राप्त झाले तो आधी बाजूला ठेवूया, बाकीचं जे आहे त्याचं उत्तर आपण काढूया. मग तिथे क्रिया कोणती करायची ते अचूक ओळखा, गुणाकार करायची आहे का किंवा अन्य काही आहे का ते ओळखा आणि नंतरच त्याचं उत्तर आल्यानंतर हे सोडवायचं आहे. ठीक आहे, आणखीही याच्यासारखं आणखी एक सरावासाठी आणखी एक उदाहरण सोडूया, ते आपण वहीत देखील सोडवायचं आहे. आता पुढचं आपण एक उदाहरण पाहूया. तर रेशन दुकानात पाचशे अडतीस किलो साखर प्राप्त झाली. एका लाभार्थ्याला एक हजार दोनशे ग्रॅम किंवा एक दशांश चिन्ह दोनशे किलोग्रॅम साखर गावातील दोनशे अठ्ठावीस लाभार्थ्यास वाटप केल्यास शेवटी किती साखर शिल्लक राहिली? तर आपल्या शिल्लक राहिलेली साखर ही काढायची आहे. हम्म तर एक हजार दोनशे किंवा एक किलो दोनशे ग्रॅम ही साखर आहे ती दोनशे अठ्ठावीस लाभार्थ्याला वाटप केल्यानंतर जे येणारं उत्तर आहे ते आहे, आपण वहीत सोडवा, दोनशे त्र्याहत्तर दशांश चिन्ह सहाशे हे एवढं उत्तर येतं. आता हे दोनशे त्र्याहत्तर दशांश चिन्ह सहाशे हे वाटप केलेलं आहे. मग आता आपण पाचशे अडतीस किलो किलोग्रॅम याच्यातून आपण दोनशे त्र्याहत्तर किलो सहाशे ग्रॅम जर आपण त्यातनं वजा केलं तर आपल्याला येणारं जे उत्तर आहे ते आपण ही वजाबाकी केल्यानंतर जे येणारं उत्तर आहे ते अशा प्रकारे येईल. तर दोनशे चौसष्ट ग्रॅम चारशे. आपण हे वहीमध्ये सोडून बघा, वहीमध्ये सोडल्या सोडवल्यानंतर आपल्याला हे हे उत्तर मिळेल. म्हणजे दोनशे चौसष्ट दशांश चिन्ह चारशे ग्राम पहिल्या क्रमांकाचं जे व उत्तर आहे ते या ठिकाणी बरोबर आहे. तर जसं मागचं आपण सोडवलं त्याप्रमाणेच हे सोडवा. आणि जर समजलं नसेल तर पुन्हा बॅक जा, पुन्हा एक दोन वेळा व्हिडिओ पहा आणि हा भाग काय तो समजून घ्या. तर आजच्या या भागामध्ये आपण सहभागी झाल्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो आणि अजूनही मापन या घटकातील पुढचे देखील आपण काही व्हिडिओ च्या रूपामध्ये काही भाग आपण हे पुढे प्रकाशित करणार आहोत, तर त्याही भागांमध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.